आपण पाहत आहात Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. सिक्सेम थेरपीचा सर्वांनी लाभ घेऊन आरोग्य जपा, नैसर्गिक जीवन जगूया, नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. आधुनिक तंत्रज्ञान आणि पारंपरिक पूर्वेकडील औषधी पद्धतींच्या संगमातून तयार झालेली सिक्सेम थेरपी ही उपचार पद्धती आज निरोगी जीवनासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या थेरपीच्या माध्यमातून अनेकांना शारीरिक ताणतणावापासून मुक्ती, स्नायूंची लवचिकता, रक्ताभिसरण सुधारणा आणि मानसिक समाधान मिळत आहे. अशा या आरोग्यदायी उपचार पद्धतीचा सर्वांनी लाभ घेऊन निरोगी राहावे, असे प्रतिपादन पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी केले. सिक्सेम थेरपी सेंटरचे सर्वेसर्वा सुनील सर यांचा सत्कार पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्या हस्ते संविधान ग्रंथ आणि गुलाब रोप देऊन करण्यात आला. त्याचबरोबर थेरपी सेंटरमध्ये कार्यरत असलेल्या सर्व स्टाफ सदस्यांचा देखील सन्मान करून त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व उपचारार्थींनी उपचारांचे प्रात्यक्षिक जाणून घेतले, तसेच विविध उपचार पद्धतींचा अनुभव घेतला. कार्यक्रमाचे आयोजन लिगाडे बिल्डिंग, निपाणी येथे करण्यात आले होते. कार्यक्रमात थेरपी घेणाऱ्यांनी आपल्या अनुभवांची मनोगते व्यक्त करताना सांगितले की नियमित सिक्सेम थेरपी घेतल्याने पाठीच्या कण्याचे विकार, गुडघेदुखी, सायटिका, रक्तदाब, मधुमेह, निद्रानाश, ताणतणाव अशा अनेक समस्या कमी झाल्या असून जीवनमान अधिक सुखर बनले आहे. सुनील सुरेश पेरवे सरांनी थेरपीविषयी माहिती देताना सांगितले की ही शंभर टक्के नैसर्गिक थेरपी असून यात कायरोप्रॅक्टिक, मोक्सिब्युशन, मसाज, ॲक्युप्रेशर आणि रेडियंट इन्फ्रारेड हीट या आधुनिक उपचार पद्धतींचा समावेश आहे. ही थेरपी शरीरातील रक्ताभिसरण वाढवते, ताण कमी करते आणि शरीराचा संतुलित ताणतणाव निवारण करते. नामदेव चौगुले यांनी आपल्या मनोगतात म्हटले की आज दहा लाखांची गाडी आपण खरेदी करू शकतो, पण सावली मिळत नाही. त्याचप्रमाणे दोन कोटी रुपये दिले तरी बाजारात चांगले आरोग्य विकत मिळत नाही. त्यामुळे सिक्सेम थेरपी सारख्या नैसर्गिक उपचार पद्धतीचा प्रचार प्रसार करून औषधमुक्त जीवन निर्मितीसाठी हातभार लावूया. निसर्गाशी सुसंगत, साधे आणि निरोगी जीवन जगूया. कार्यक्रमाच्या शेवटी निवेदन आणि आभार प्रदर्शन नामदेव चौगुले यांनी मानले. त्यांनी सुनील सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करत सांगितले की सध्याच्या यांत्रिक जीवनशैलीत शरीर आणि मन दोन्हीला विश्रांतीची गरज असते. सिक्सेम थेरपी ही निसर्गाशी सुसंगत अशी थेरपी असून ती प्रत्येकाने अनुभवावी आणि आरोग्य जपावे. या कार्यक्रमाला शहरातील अनेक आरोग्यप्रेमी नागरिक सुरेश पेरवे, राजेंद्र कौंदाडे, रवींद्र लोहार, रेश्मा लोहार, सलीम खान पठाण, सरफ खान पठाण, नसीम खान पठाण, शोभा पावले, उदय मोरे, बाळू लोहार, बाळासो पाटील, सुरेखा कांबळे, सरला जाधव तसेच थेरपी सेंटरचे स्टाफ शुभांगी कांबळे, पल्लवी बेडकीहाळे, भारती कांबळे, गौतमी कुणकेकर, नियमित ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्वजण म्हणजे ज्याला आपण शंभर टक्के नॅचरल सिकसेम थेरपी म्हणतोय आणि अशा प्रकारे जगामधील अगदी सहा सर्वोत्तम प्राकृतिक चिकित्सा ज्याला आपण म्हणतोय उपचार पद्धती, म्हणजे आज आपल्या प्रत्येकाच्या शरीरामधला सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला घटक असेल तर तो आपल्या पाठीचा मणका आहे. आणि आपली जर पाठ मजबूत असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही एक चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतोय. आणि आजकाल जर आपली बदललेली जर जीवनशैली जर आपण पाहिली तर यामुळे तुमच्या तुम्ही आम्ही सगळेजण प्रत्येकजण सगळेजण म्हणत आहोत की आपल्याकडे वेळ नाही, पण रोजचा जर आपण विचार केला आणि यापूर्वीचा जर विचार केला तर जुन्या काळामध्ये जसे माझे आईवडील शेती करायचे आणि शेतकरी जसा शेतामध्ये काम केल्यानंतर त्याच्या शरीरामधून घाम बाहेर पडायचा आणि ही खऱ्या अर्थानं ही नैसर्गिक प्रक्रिया असायची. पण आज तुम्ही आम्ही जर विचार केला तर आपल्याकडे सगळ्या प्रकारची अत्याधुनिक उपकरणं उप उपलब्ध आहेत. पण उपकरणं उपलब्ध जेवढी झालेली आहेत म्हणजे ज्या सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही आम्ही ओढ्याचं पाणी पिऊन सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे जीवन जगलो, पण आज आरओचं पाणी पिऊन सुद्धा आपल्याला रोज उठून डॉक्टरांच्या दारात जावं लागतं. म्हणजे तो कुठला सण असू दे, समारंभ असू दे, आपण या सगळ्या गोष्टींना फटात घेऊन उपचार घेतो. पण तुम्ही आम्ही घेत असलेला हा जो उपचार आहे तो फक्त तकलादू आहे, म्हणजे तेवढ्यापुरता मर्यादित आहे. म्हणजे जर आपल्या निसर्गतः आपल्याला मिळालेलं हे जे शरीर आहे हे खूप किमती आहे आणि या किमती शरीराला एक चांगल्या प्रकारचा उपचार व्हावा आणि यासाठी दोन हजार बावीसपासून या ठिकाणी ही सिकसेम थेरपी जी सुरू करण्यात आलेली आहे, तर याबद्दल तुम्हा सर्वांच्या वतीनं मी सुनील सरांचं हार्दिक स्वागत करतो. कारण यानंतरच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं जर जीवन जगायचं असेल तर आपण आपल्यासाठी थोडा वेळ काढला पाहिजे. आणि हा वेळ काढत असताना तुम्ही प्रत्येकाने एक सकारात्मक दृष्टी डोळ्यासमोर ठेवा की आपल्याला जे जीवन जगायचं आहे हे विना औषध कसं जगता येईल. कारण ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारची ॲलोपॅथीची औषधं जातात तर त्यावेळी आपल्या शरीरामधील वेगवेगळ्या अवयवांच्या वर वरती त्याचा खूप दुष्परिणाम होतो आणि तो जर दुष्परिणाम आपल्याला टाळायचा असेल तर ही सिकसेम थेरपी ही काळाची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या निपाणी परिसरातील लोकांनी याचा निश्चितपणाने लाभ घ्यावा आणि तुम्हीसुद्धा हा घेतात त्याबद्दल तुम्हालासुद्धा मी धन्यवाद देतो. आणि सुनील सरांचा मी तुम्हा सर्वांच्या वतीनं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाची घटना लेखन केली आणि एका चौकटीमध्ये आपल्या भारत देशाला बांधून ठेवायचं काम केलं ते संविधान ग्रंथ आणि तुम्हा आम्हा सगळ्यांसाठीच झाडंही आमच्यासाठी खरी हिरो आहेत, म्हणून एक गुलाबाचं रोपटं मी त्यांना भेट देत आहे, ती त्यांनी स्वीकारावं. त्याचप्रमाणे त्यांचा स्टाफ देखील अतिशय तळमळीनं आणि तुम्हा सगळ्यांशी वागत असताना तुम्ही त्यांच्याच परिवाराचे सदस्य आहात अशा प्रकारे वागत आहे.
दोन हजार बावीसपासून निगा बेस्टची सुरुवात झाली होती आणि ही निगा बेस्टची सुरुवात अशी आहे की ती शंभर टक्के आजार बरा होणार. फक्त आपल्याला दिवसातून एक तास वेळ काढायला पाहिजे. आठवड्यातून एक दिवस सुट्टी असत्या. आणि शिक्षणचं सर सुनील सर एवढं हे आहेत, परत त्यांचा स्टाफ एवढा भारी आहे. त्यांचं काय काम करण्याची पद्धत किंवा त्यांची बोलण्याची पद्धत, परत माहिती सांगण्याची पद्धत, प्रत्येक प्रत्येक माणसाला त्यांनी शिक्षण दिलं आहे. प्रत्येक लेडीज प्रत्येक दोन तास त्यांनी येऊन स्वतः शिक्षणची माहिती, पुन्हा नुगा बेस्ट काय असते, त्याचं नंतर शिक्षण कसं झालं, मशिनरीची माहिती, परत ते याचं काय ते मगाशी दाखवलं काय मगाशी तुम्ही दाखवलं ॲक्युप्रेशरची माहिती, अल्ट्रासाऊंडची माहिती, परत मशिनरी सगळी माहिती देऊन कस्टमरना आपलं आपलं जवळकी करून कस्टमरनी लेडीज असू दे, जेंट्स असू दे, वयस्कर असू दे, युवा असू देत, सगळ्यांनी येऊन याचा धा लाभ घ्यावा.
ॲक्युप्रेशर, अल्ट्रासाऊंड
आणि शिक लोकांचं खरोखर आजार पूर्ण बरं होणार ह्यात काय गॅरंटी नाही. शंभर टक्क्यात शिक्षणमध्ये आल्यानंतर पूर्ण माणूस ठीक होणार.
ठीक होणार सर.
मग.
सिक्स एम, आज मी या सिक्स एमचा कन्सेप्ट अशासाठी आहे की आमच्या माझं स्वप्न आहे, माझ्या कंपनीचं सिक्स एम कंपनीचं स्वप्न आहे की भारत देश स्वास्थ्य आणि निरोगी जीवन जगावं. जसे आता या सरांची आपण लाईफ पकडली की झिरो लाईफ आहे. एकदा का शरीराची शरीराचा व्हॅल्युएशन तो सांगतो जो हॉस्पिटलला ॲडमिट झालेला व्यक्ती सांगेल शरीराची किंमत काय. आणि म्हणून ही वेळ नको, गुडघ्यांचा त्रास, कमरेचे त्रास, बीपीचे त्रास, शुगरचे त्रास, असंख्य आजार घेऊन मनुष्य जगतोय आणि ही लाईफ झिरो होतोय. आणि ह्या हिशोबाने आमच्या कंपनीचा सिक्स एमचा मकसद आहे, धैर्य आहे की निरोगी लाईफ जगावं. ह्या हिशोबाने आम्ही एक मी माझी कंपनी भारत देशामध्ये जसं हेड ऑफिस आहे बडोदा, त्यानंतर आमची मेन ब्रँच आहे डोंबिवली. त्यानंतर आम्ही एक प्रत्येकाने एक स्वप्न बनवला की मी माझं राज्य स्वस्थ भारत, निरोगी भारत बनवण्याच्या माध्यमातून मी आज गेल्या तीन वर्षापासून हे सिक्स एमचे ब्रँच आहे इथे ओपन केलं. तर माझं स्वप्न आहे की प्रत्येक घरातला व्यक्ती निरोगी जगावं, स्वस्थ जीवन जगावं. कारण सर्वात जगातला सर्वात इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे ती स्वास्थ्य आहे, आरोग्य. आणि हे आरोग्य नॅचरल पद्धतीने कसं ठीक, आज अनेक माध्यमातून लोक शरीर ठीक करतात, कोण हॉस्पिटलला जाऊन ठीक करतोय, कोण अनेक योगा करून ठीक करतोय, पण त्याच्या पलीकडची सिस्टम आहे की नॅचरल सहा तत्व, heat, massage, chiropractic, F R S, minus and acupressure, हे सात तत्व कारण पाठीच्या कण्याला मिळाले जातात. कारण मानवी शरीराचा पाठीचा कणा हा मूल आहे आणि त्याला जर का आपण ठीक केलं तर आयुष्यातले आजार होत नाही. आपली मशीन तीन टाईपने काम करतात. एक ॲडव्हान्समध्ये की प्रिव्हेन्शन एक काम करतोय, आरोग्याची काळजी घेतोय. दुसरं आहे की झालेले आजार ठीक करतोय आणि होऊ देत नाही, डायग्नोज करतोय, प्रिव्हेन्शन करतोय आणि होऊ देत नाही, झालेले देखील आजार ठीक आहे. असं तीन टाईपने आपला मशीन काम करते. आणि म्हणून मनुष्याला असं वाटतं की प्रॉब्लेम झाल्यानंतर ट्रीटमेंट करावी, पण हे सिक्स एम माध्यम असं आहे की होऊच नाही, झाल्यापेक्षा होऊच नाही. ह्या पद्धतीने एक निरोगी लाईफ जगायला एक अर्थपूर्ण जीवन करतोय. आणि म्हणून तुम्ही एक माझा जसं स्वप्न आहे की हा कर्नाटक राज्य, आपला भारत देश निरोगी व्हावा, ह्यासाठी मी तर माझी ब्रँच इथे ओपन केले, पण तुमच्यासारखी आईवडिलांनी अशी मदत करा, अशी हेल्पिंग हँड करा. आमचा एक कंपनीचा कन्सेप्ट आहे हेल्पिंग हँड. अनेक लोक माध्यमातून मदत करतात, कोण पैशाने मदत करतोय, कोण एक जेवणाने मदत करतो, कोण पाण्याने मदत करतोय. मी तर सर्व लोकांना एक आरोग्य देण्याचा मदत करतो. जगातला सर्वश्रेष्ठ काम आहे की निरोगी जीवन. सर्व आत्तापर्यंत लोकांना डब्ल्यू एच ओ म्हणतो की सर्वांजवळ पुढे जाऊन पैसा असेल पण आरोग्य कुणाचंच नसेल आणि पैशाने आरोग्य विकत घेता येत नाही. पण नक्कीच हंड्रेड पर्सेंट जर काय सिक्सम माध्यमातून रोज थेरपी घेतलीत, रोज शरीर वापरताय, रोज चांगलं केलात आणि रोज जर का सिक्सम थेरपी घेतलीत तर आयुष्यातला सर्वात श्रीमंत माणूस असेल तोच ज्याच्याकडे आरोग्य असेल. तर एकदा सिक्समसाठी जोरात टाळ्या. माझा कन्सेप्ट आहे, माझं स्वप्न आहे की माझा राज्य हा निपाणी राज्य, या कर्नाटक राज्य, भारत, महाराष्ट्र राज्य मी नक्कीच आम्ही अर्थपूर्ण करतो की निरोगी जीवन जगावं ह्यासाठी प्रयास करतोय. आणि नक्कीच आमच्या समयात काही दिवसांपूर्वी लाभलेले एक जबरदस्त माझ्यासाठी स्वप्न पूर्ण करणार की आपण हे अफवा हे नाही तर एक नक्कीच चांगलं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि प्रत्येक घरातला सदस्य निरोगी जीवन जगावाचा हाच माझा संकल्प आहे. आणि ह्या संकल्पना, ह्या माझ्या प्रतिज्ञेला तुम्ही प्रतिसाद द्यायचा आहे. प्रत्येकाने आपला आपला एक स्वस्थ भारत बनवण्यासाठी मदत करा की प्रत्येकाने आपल्या भागात जाऊन हा संदेश पोहोचवायचा आहे आणि एक दिवस भारत निरोगी बनवायचा आहे. Thank you so much.
निपाणीमध्ये आपले सिक्सम थेरपी चालू आहे. आता जसं सरांनी सांगितलं की आमच्या सरांचं एक स्वप्न बनलं आहे की पूर्ण या निपाणी भागाला त्यांना निरोगी आणि आनंदी बनवायचं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून हे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत आहेत. तसंच आम्ही त्यांना साथ देतोय, तसंच तुमचीही साथ त्यांना असणं गरजेचं आहे. गेल्या तीन वर्षापासून जसं या गेल्या तीन वर्षापासून ते सर आपले स्वप्न पूर्ण करत आहेत, आम्ही सुद्धा तीन वर्ष झालं त्यांना ती साथ देतोय. तसं तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीमध्ये जसं तुमच्या भागाला निरोगी बनवायचं आहे तसं पहिला तुमच्या फॅमिलीपासून सुरुवात करा. तुमच्या कुटुंबामध्ये कुणाला कमरेचा त्रास आहे, गुडघ्याचा त्रास आहे, बी पी असेल, शुगर असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल तो मेडिसिन खाऊन शरीर खराब करण्यापेक्षा आपली थेरपी घ्या. नॅचरली तुमचे प्रॉब्लेम इथं कोणताही प्रकारे साईड इफेक्ट न होता शंभर टक्के ठीक करण्याची जिम्मेदारी आपल्या सिक्स एम थेरपीची आहे. म्हणून तुम्ही पण जर तुमची इच्छुक असाल तर तुम्ही पण कंटिन्यू करू शकता आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा याचा निरोप देऊ शकता.
गाडी विकत घेऊ शकतोय, पण त्याच्यासाठी आपल्याला सावली विकत घेता येत नाही. तसं जर आपण विचार केला, आपल्याकडे दोन लाख रुपये, पाच लाख रुपये, दहा लाख रुपये आहेत, पण आपल्याला आरोग्य ही गोष्ट कुठेही विकत मिळत नाही. आणि आरोग्यासाठी जर तुम्ही आम्ही सिक्सम थेरपी आणि या थेरपीचा वापर करून कसं आहे, रोज उठून आपण दवाखान्यामध्ये औषधं खाण्यापेक्षा रोज उठून जर आपण आपल्यासाठी नित्यनियमानं जर वेळ दिला तर या वेळामुळं आपल्याला तुम्हा आम्हा सगळ्यांना एक नैसर्गिक जीवन कसं जगायचं ही पद्धती या ठिकाणी आपल्याला लाभेल. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला, उपचार घेतात, तर तुमच्यापैकी सुद्धा काही लोकांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये द्याव्यात अशी विनंती आहे.
सिक्सएम जॉईन करून जवळजवळ दोन महिने झालेले आहे.
नाव सांगा.
माझं नाव रवींद्र लोहार बुद्याळ. तर मला सायटिकेचा प्रॉब्लेम होता आणि चालायचा प्रॉब्लेम व्हायचा, कंबर खूप दुखायचे, पिंडरीत गोळे यायचे, टाच दुखायचे. तर मी गेली दोन महिने इतर उपचार केलेत मी ॲलोपॅथीचे सगळे, पण एवढा इफेक्ट काही जाणवला नाही. मग एम आर आय करा, मग नस दबले तर मग ऑपरेशन करा, असं डॉक्टरांचे सल्ले आले. मग असंच माहिती झाल्यानंतर मी सिक्सएम जॉईन केलं आणि गेली दोन महिने मी इथं थेरपी घेतोय. तर जवळजवळ माझं नव्वद टक्के आजार कमी झालेला आहे. तर मी एक आवाहन करू इच्छितो की सिक्सएम थेरपी आपल्या इथं निपाणीमध्ये चालू झालेली आहे आणि या भागातील जे गरजवंत आहेत आणि जे गरजवंत नाहीत, म्हणजे आजारी आहेत आणि जे आजारी नाहीत, यांनी सुद्धा याचा उपयोग करून घ्यावा आणि आपलं शरीर सदृढ ठेवावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
छान आहे. गेल्या दोन दिवसापासून घेतो आहे आणि खूप काही मला फरक पडला. I think मला एक वर्षापासून मला हे पाठदुखीचा त्रास आहे. I think दोन दिवसात मला मला वाटते थर्टी फोर्टी पर्सेंट फरक पडला मला.
क्या बात.
थर्टी फोर्टी पर्सेंट मला फरक पडला. आणि माझं काम जे आहे आय टीमध्ये काम करते मी आणि दहा ते बारा तास मी खुर्चीवर बसून असतो, त्यामुळं खा खूप काही स्पॅझम होते मला आणि मला वाटते थर्टी टू फोर्टी पर्सेंट मला फरक पडला आता.
जी सर, नक्कीच.
Thank you very much sir.
Uday More. मला मणक्याचा त्रास होता. सुनील सरांच्या विषयी मला माहिती नव्हती. एकाने माहिती मला सांगितल्यानंतर मी इथं आलो. मग त्यांनी काय म्हणाले, तुम्ही आठ दहा दिवस रोज प्रॅक्टिस करा, मग ते जरा थोडाफार रिपोर्ट येतो का बघा म्हणाले. मग मी रोज कंटिन्युअस दोन महिने आलो. दोन महिने आल्यानंतर मला चालायला येत नव्हतं, तर मी चालत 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 आलो आणि मला एवढा विश्वास पडला की सुनील सरांनी एवढं सांगितले म्हटल्यानंतर रोज आम्ही कंटिन्युअस गेलं पाहिजे. मग जवळजवळ एक वर्षभर मी इथं आलो. एक वर्षानंतर मला इतका फरक पडला की नव्वद टक्के मला फरक पडला.
खान पठाण. मी कालच हे सेशन जॉईन केलेलं आहे. जवळजवळ मला दोन वर्षांचा त्रास आहे. काल जॉईन केल्यानंतर कालचा दिवसभर इतका आराम गेला की खूप बरंचसं वाटलं. आणि सेवा तर फार यांची अतिशय चांगली आहे. उद्देश फार चांगला आहे की प्रत्येकानं भारतामध्ये निरोगी राहावं. तर हे जे उद्देश आहे यांचा फार फार उच्च प्रतीचा आहे. त्यामुळं ह्या स्टाफचा आणि सुनील सरांचा मी धन्यवाद करतो.
सिकसेम थेरपी आणि ही थेरपी की ज्याने आपल्या निपाणी आणि निपाणी परिसरातील लोकांसाठी उपलब्ध करून दिली, ते माननीय सुनील सर आणि त्यांचा सर्व स्टाफ. आता बऱ्याच जणांनी आपले अनुभव कथन करत असताना याच गोष्टी सांगितल्या की या थेरपी सेंटरवरती आल्यानंतर म्हणजे आपल्याला मिळणारी या ठिकाणची या सर्व स्टाफकडून जी ट्रीटमेंट आहे ते घरच्यापेक्षा सुद्धा भारी आहे आणि एक आनंददायी वातावरण आहे. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये सुनील सर या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं तुमचा सत्कार करण्याची सुवर्णसंधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जसं देशाला एका चौकटीमध्ये बांधून ठेवण्याचं काम केलेलं आहे, तर आम्हाला सुद्धा असं वाटतंय की आपली शिक्षण थेरपी ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण करणारी असावी. आणि आमचं सुद्धा एक मोठं स्वप्न आहे की यानंतरच्या काळामध्ये औषध उपचारांच्या पेक्षा नैसर्गिक उपचार जर आपल्या सर्वच माता भगिनी आणि आमच्या बंधूंच्या वरती जर झाला तर निश्चितपणानं स्वस्थ भारत झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचा सत्कार करण्याची, तुमच्या सर्व स्टाफचा सत्कार करण्याची एक सुवर्ण संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल सदैव मी आपला ऋणी राहीन. धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.